त्यांना एक वाचक म्हणून मी पुस्तकाचं वाचक आहे त्यांना शुभेच्छा देतो पण एखादं पुस्तक प्रकाशित होण्यापूर्वी काही सूचना केल्या जात असतात साधारण सूचना अशी आहे की नरकातला स्वर्ग हे पुस्तकाचं नाव हो। सध्या म्हणजे मार्केट त्याला भेटेल नाही माहीत नाही पण पहिली आवृत्ती लवकर संपवायची असेल तर नरकातले राऊत असं त्या पुस्तकाचं नाव हो करावं त्याच्यामुळे आवृत्ती पटकन खपेल आणि वाचकवर काही वाढेल हा मग सल्ला आहे पुस्तक वाचक म्हणून त्या पुस्तकामध्ये असा उल्लेख आहे की अमित शहाची जी अटक आहे ती पवार साहेबांच्या पुढाकारण टळली होती जेव्हा केंद्रात सरकार होतं मनमोहन सिंगांचं गोजरा झाल्यानंतर त्याच्या काही गोष्टी झाल्या नाही आम्ही इतकं बारीक काही पुस्तक वाचलं नाही पुस्तक वाचल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया देणं योग्य राहील कारण मी का सुद्धा एक चांगला वाचक आहे जरी संजय राऊत साहेब माझ्या पक्षाचे नसतील तरी त्यांचं पुस्तक नेमकं कसं लिहिलं किती वाजता लिहिलं कुठं लिहिलं हे थोडं त्याचं चिंतन केलं पाहिजे आता त्यांना किती वाजता लिहायची सवय ते पाहिलं पाहिजे ना जरा महाचे ने नेते आहेत मुख्यमंत्री ने देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की मी बाल साहित्य वाचत नाही ते बाल साहित्य मग त्यांनी जर म्हटलंय तर तुम्ही वाचणार मी तर बालच आहे बाल साहित्य पण बाल साहित्य वाचलं पाहिजे कधी कधी म्हणजे आता उन्हाळा आहे मामाच्या गावाला जाऊ या बाल साहित्यातली कविता आहे देवेंद्र फडणवीस साहेब वाचत नसतील पण मला बाल साहित्य वाचण्याचा छंद असल्यामुळे आणि मी सध्या बाल्यावस्थेतच स्वतःला समजतो त्यामुळे मी बाल साहित्य नक्की वाचे पुस्तक वाचल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना पुस्तकाबद्दल सांगणार आहात का नक्की सांगणार साहेब राऊतांचं पुस्तक वाचून माणसाचं मस्तक बिघडत आहे आणि बिघडलेलं मस्तक कोणाचंही हस्तक व्हायला लागलंय त्यामुळे हे हस्तक झालेलं मस्तक कृपाकडून कोणापुढे नतमस्तक ना होणार नाही याकरता आपण सर्व मिळून एक ठराव घेऊ असं मी त्यांना बोलेन